South centre railway akola येथील प्रकाश बोदोडे यांची All India S C S T Railway Employees Association Nanded डिव्हिजनच्या डिव्हिजनल सेक्रेटरीपदी नियुक्ती करण्यात आली. दिनांक सात मे रोजी रेल्वे सी एस टी राष्ट्रीय अध्यक्ष बी एल बैरवा, राष्ट्रीय महासचिव अशोक कुमार, ऑल इंडियाच्या S C S T Railway Employees Association केंद्रीय कमिटीने नवी दिल्लीद्वारा तत्काळ प्रकाश बोदोडे नांदेड रेल्वे डिव्हिजन सेक्रेटरी बनवण्याचे आदेश पारित केले. तसेच zonal president A Raja Shekharji Secunderabad, zonal secretary Dasharathji Krishna Hariprasad, secretary Krishna Naik, working president A Vinod Nageshwarraoji तथा नांदेड रेल्वे डिव्हिजन प्रेसिडेंट धर्मनाईक, रमेश नरसल्लू, महेंद्र देगुलवार, विनोद कुमार मीना यांच्या अथक परिश्रमामुळे प्रकाश बोदोडे यांना नांदेड डिव्हिजन सेक्रेटरीपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. इतिहासात पहिल्यांदाच नांदेड रेल्वे डिव्हिजनमध्ये एक इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमधील ट्रकमॅन कर्मचारी महत्त्वपूर्ण डिव्हिजन सेक्रेटरी पदाने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच नांदेड डिव्हिजनमधील ट्रकमॅन कर्मचारीमध्ये खुशीचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रकाश बोदोडे गेल्या पंधरा वर्षापासून All India S C S T Railway Employees Association Akola शाखा स्तरावर सेक्रेटरी पदावर विराजमान होते. तर रेल्वे कर्मचारी यांच्या विभिन्न समस्यावर न्यायिक भूमिका घेऊन त्यांचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला. तर कर्मचाऱ्यांच्या अधिकाराप्रती त्यांना जागरूक करण्याचे कार्य सतत करत आलेले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या हिताकरिता व अधिकाराकरिता निवड करण्यात आली आहे. माननीय एजाज अहमद साहेब, D R U C member N E D S C R यांनी पण प्रकाश बोदोडे यांचा सन्मान केला आहे व शुभेच्छा दिल्या. तर akola साऊथ सेंट्रल रेल्वेच्या वतीने सार्वजनिकरित्या आनंदाचे व उत्साहा उत्साहाचे प्रकाश बोदोडे यांना यांचा भव्य सत्कार करून स्नेह भोजनाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये भीमराव थोरात, सुधीर भगत, हरीश बंकवार, सुपरमणी करपण, शंकर शिंदे, रामदास हटकर, संदीप देवकर, तेजस पाटील आयोजित केला होता. तर तसेच रेल्वे अधिकारी व कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रकाश बोदोडे यांचा सत्कार करण्याकरिता आलेले आहेत. तर पुनीत कुमार, संदीप दुबे, शुद्धोधन अबगड, कैलाश वानखडे, प्रशांत बुचंडे, ज्ञानदेव पाटील, सुनील पाटकर, प्रताप ढगे, कुंदन पाईकराव, दिनेश चंद्रा, सुमित कुमार, कपिल कुमार, सिद्धार्थ बोदोडे, राजेश चौरसिया, इमाम शेख, गौतम आचार्य, संतोष मोरे, गणेश पिल्ले, शेख नईमुद्दीन, प्रशांत वलखंडे, प्रकाश लांडे, अंबादास अंभोरे, अझीम खान, विकेश मोहड, सतीश भीमटे, राजेश कांबळे, अंकुश रंगारी, बचूसिंग मीना, डी के यादव, अजय जेरवाल, विक्रम गुप्ता, शेख जाफर, शैलेंद्र कुमार, योगेश मनोहर, आकाश गोंडाने, राजेश देशमुख, संजय कुमार, गोपी भंडारी, यशराम मुटुरमल, गुं कुंदन कैतवास, सियाराम सैनी, शिवाजी उंबरकर, शेख मनोदीन, किशोर इंगळे, राजीव खान, अविनाश इंगळे, Ratandeep Singh Anand, Vaijnath Korkane, Mohammed Shabir Shaikh Chand, Ahmad Naushad, major Mohammad Noor Lodhi, Prerit Tayde, Lalit Chaudhari, अन्य साऊथ सेंट्रल रेल्वेचे कर्मचारी व मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.